काल गुढीपाडवा होता आणि आपलं नवीन वर्ष चालू झालंय आता. मला साडी घालायला चान्सच लागतो, त्याच्यामुळे गुढीपाडव्याला मी आईची खूप भारी अशी साडी घातली होती, पण माझ्याकडे छोटी नथच नव्हती, त्यामुळे ही मोठी नथ दिली आहे मला आईने. दरवाजात मी ही मस्तपैकी छोटीशी अशी रांगोळी काढली होती आणि आम्ही गुढी पण उभारली होती. गुढीचं पूजन करून घेतलं आणि गुढीची साडी आणि माझी साडी एकदम सेम कलर झाला होता आमचा कोइन्सिडेन्सली. पूजेनंतर थोडं का होईना पण हे कडुलिंबाचं पान खायलाच लागतं, त्याच्यामुळे मी एकच पान घेतलं होतं, त्याच्यासोबत गुळ पण घेतला होता, तरी पण हे खूप कडू लागत होतं मला. नैवेद्यासाठी आज पुरणपोळी होती आणि घरच्यांनी ऑलरेडी सगळं बनवून ठेवलं होतं, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या. मला पण येतो हा सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक, पण आज माझ्यासाठी एवढंच ठेवलं होतं, कारण की मी बाकीचं सगळं काम करत होते म्हणून. मला पुरणपोळ्याचा स्वयंपाक इतका आवडतो ना, बाकीचं काहीच आवडत नाही त्याच्यासमोर. पण मी पुरणपोळी आमटी सोबत खाते. तुम्ही कसे सोबत खाता हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.